आता पावसात भिजून आलाय हा. बघू मला भिजलायस का बघू. थांब, तिथंच थांब. भिजला असेल तर तुला घरात घेणार आहे. आयुष्यपत किती भिजलाय तू?
अगं भिजलोच नाही ना मी.
मग ते काय कशाने झालाय? सुकील का डोक्यावर? हा.
अगं मी भिजलोच नाही ना.
अरे मग
अगं येताना मी भिजलोय.
अरे त्या पार्किंग मधून तू फक्त ह्या पार्किंगला आलास.
अगं ते पाऊस पडतो, जोरात येतोय.
जोरात पाऊस येतो? कशाचा जोरात येतोय? भिजलास तू पावसामध्ये, खोटं सांगतोस मला.
बघ किती पाऊस जोरात येतोय.
काय नाही पाऊस जोरामध्ये येत. कुठे पाऊस येतो दाखव मला.
बघ.
कुठे येतोय? एवढा पाऊस येतोय का तुला भिजण्यासारखा?
बघ की, आणि तिथं गारा बिरा पडत होत्या.
गारा फक्त स्टार्टिंगला गारा पड, आता नाही पडल्या. खोटं नको बोलू.
अगं मम्मी पाणी.
तू भिजलास, तुला असंच तुला अजिबात कपडे बिपडे चेंज नाही करायचे.
का?
नाही. भिजलाय ना काव्या हा? भिजलाय ना?
कुठं भिजलो मम्मी?
भिजलास, गप्पा बस. सगळ्यांनी आम्ही बघितलंय वरतून. तुला किती वेळ झाला मी आवाज देते.
कुठं होतो मी? कुठं भिजत होतो?
खाली इकडं तिकडं काय शोधत होता तू?
त्या लक्षला गारा पाहिजे होत्या.
आपल्या फ्रीजमधला बर्फ नेऊन द्यायचा ना त्याला खायला. अजिबात नाही, कपडे चेंज नाही करायचे. कपडे चेंज नाही करायचे.
असं नको ना.
<coughs> श्रावणी, हा भिजला ना खाली? ए खोट्याड्या, अजिबात नाही हा.
त्याचे केस मला अख्खी वरतीच दिसतात. हे बघ, हे बघ, हे बघ, व्हिडिओ व्हिडिओ.
अरे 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 अरे, तिला नाही जात ग, तुम्ही घाबरवता तिला लई.
बापरे, बाहेर पण बाहेर पळ आता ती. कशी पळते खित्तावाने आपू ती.
ती सोशल मीडिया तिला आवडत नाही म्हणून ती पळती, ती चेहरा दाखवत नाही ती.
तिला दादा, तिला जायचं तिथं जाऊ दे. तिला उचलायचं.
ए नको ना उचलू अगं, ती किती घाबरते ती, नको ना.
नाही घाबरत माझे बा, नाही घाबरत.
बबडू, माझी बाय किती गुणाचं आहे ग माझं पिल्लू. बाय तुला त्रास देतात ना, सारखं सारखं उचलून घेतात ना. बाई तू जेवली का?
गारा पडल्यात का आपल्या?
जेवले पण.
तनिष, अरे तनिष, तनू, मी पाय पुसण्या धुतल्यात, सगळं पाऊस आलेला आहे, बाहेर जाऊ नकोस.
मम्मा, तिने खाल्लं का काय?
खाल्लं आज माझ्या बाईने खाल्लं, अंडे खाल्लं आज.
सरक मग.
ये ये ये, प्रसाद आहे, खाऊ इथं. बस बस बसा, लाईनी लाईनीने प्रसाद बसा.
खावा खावा.
म्हणून ती बसत नाही एका जाग्यावर. डोकं पुसलंस का? डोकं पुसलंस?
पुसलं की बघ की आता हात लाव.
मी मोठी झाले ना, मी घेणार आहे कॅट.
अजून किती मोठं व्हायचंय तुला?
अहो मम्मी, पर 12वी संपल्यावर.
हा का? 12वी संपल्यावर हे शिकायचं असतं का माणसंच बघायचं? सांग बरं बाई.
तरी पण मी घेणार आहे एक छोटीशी किटन ब्लॅक वाली.
सरका.
आता तू सांगू का, आमच्या गावाला ना एक छोटीशी ब्लॅक किटन होती, ती कुत्र्याने मारली.
काय होती?
आमची एक ब्लॅक कॅट होती, ती ना
तू सर माझ्या.
तशीच गेली. आमची ब्लॅक होती ना ते आमच्या मागचं घर आहे ना, तिथं कुत्रं होतं, त्याने ना त्या ब्लॅक किटनला मारलं होतं आणि दुसरी ब्लॅक आणली.
हा.
हा, त्या आधी पहिले बोटा घेतला, मग बोका घेतला मधी आणि तो माग गेला, तर माग घरात गेला ना, मग ते गौरीच्या
गप्पा बस, हात नको लावू माझीला.
घरात गेला मग गौरीच्या त्यांच्या, मग तिने तिकडे ठेवले त्यांनी, ते बा ठेवलंच नाही. आणि मग आता छोटी कॅट घेतली
हा.
ए, गेला का पाऊस?
छोट मामाकडून घेतली आम्ही ती.